वळूया पुढील बातमीकडे. तुम्ही रात्री रोमांचक स्वप्न पाहत असाल, पण ते स्वप्न आता रेकॉर्ड करून पुन्हा पाहता येणार आहेत. मात्र हे कसं शक्य होणार आहे असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. पाहूयात या रिपोर्टमध्ये. तुमचं स्वप्न रेकॉर्ड होणार, प्लेबॅक करून पुन्हा पाहता येणार स्वप्न. शास्त्रज्ञांनी शोधलं स्वप्न रेकॉर्ड करण्याचं मशीन. तुम्ही झोपेत स्वप्न पाहता आणि सकाळी उठून पाहिलं तर स्वप्नच आठवत नाही. असं तुमच्यासोबत अनेकदा घडलं असेल. मात्र तुमचं स्वप्न तुम्हाला रेकॉर्ड करून फिल्म सारखं पाहता आलं तर कसं वाटेल? आश्चर्य वाटतंय ना? मात्र हे सत्य आहे. तुमचं स्वप्न आता तुम्हाला उघड्या डोळ्यांनी पुन्हा पाहता येणार आहे, कारण जपानी शास्त्रज्ञांनी संशोधन करून एक स्वप्न रेकॉर्ड करणाऱ्या डिव्हाइसचा शोध लावल्याचा दावा करण्यात आला, ज्यामध्ये तुम्ही तुमचं स्वप्न प्लेबॅक करून पाहू शकता. मात्र काय आहे हे तंत्रज्ञान, पाहूया. ॲडव्हान्स न्यूरल इमॅजिनिंग टेक्नॉलॉजीचा वापर. स्वप्न रेकॉर्ड करण्यासाठी मेंदूच्या ॲक्टिव्हिटी रेकॉर्ड करणार. झोपेत रॅपिड I movement असल्यानं स्वप्न स्पष्ट दिसतात. AIच्या माध्यमातून मेंदूच्या तरंगाचा पॅटर्न दृश्यांमध्ये परिवर्तित करण्यात येणार. हे रेकॉर्ड केलेलं स्वप्न प्लेबॅक करून पाहता येणार. स्वप्न रेकॉर्ड करणाऱ्या मशीनमुळे फक्त स्वप्न प्रत्यक्षात पाहण्याचा आनंद घेता येणार नाही, तर मानसिक आरोग्य आणि भावनात्मक आव्हानांचा अभ्यास करता येणार आहे. त्यामुळे आता तुमची स्वप्न तुम्हाला उघड्या डोळ्यांनी पुन्हा पुन्हा पाहता येणार आहेत. त्यामुळे जगभरात या अनोख्या तंत्रज्ञानाची जोरदार चर्चा रंगली आहे. Bureau report, Saam TV news.